Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण फ्लावर आणि वाटाण्याची अगदी चमचमीत अशी भाजी करणार आहोत. अगदी ग्रेव्ही टाईप आणि अगदी तुम्ही जर एकदा या पद्धतीने भाजी केली ना तर नक्कीच चव विसरणार नाही आणि पाहुणे रावळे आले तर नक्कीच एकदा या पद्धतीने भाजी करून बघा. तर चला थोडाही वेळ न घालवता आपण लगेचच रेसिपीकडे वळूयात. त्याआधी जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक एक सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे बघा लहान आकाराचा कांदा अशा पद्धतीने कट करून घेतला आहे आणि एक टोमॅटोसुद्धा मी अशा पद्धतीने बघा मोठ्या फोडीमध्येच कट करून घेतलेला आहे. आता भाजी इथे मी दोन व्यक्तींनुसार करत आहे, त्यानुसार साहित्याचं प्रमाण घेतलेलं आहे. तुम्ही जर जास्त लोकांसाठी करत असाल तर मग कांदा आणि टोमॅटोचं प्रमाण वाढवू शकता. आता बघा कढईमध्ये तेल टाकलेलं आहे आणि त्यामध्ये आता आपण कांदा टाकून घेऊया. तेल जास्तसुद्धा घालायचं नाही, अगदी थोडंसं तेल घातलं आहे कांदा परतण्याजोगं. आता कांदा थोडासा परतत आला की यामध्ये आपण टोमॅटो घालून घेऊया. आता टोमॅटोसुद्धा तेलावरती छान मऊ होऊन द्यायचा आहे आपल्याला. लसूण घातला आहे भरपूर असा सोलून. आता कांदा, टोमॅटो, लसूण हे सर्व छान परतून घ्यायचं आहे. तरी ते पाहू शकता मी एक 3 ते 4 मिनटं हे मीडियम गॅसवरती परतून घेतलेलं आहे आणि अगदी अशाच पद्धतीने छान मऊसूत झालं पाहिजे. कांदा टोमॅटो जर तुम्ही अशा पद्धतीने छान परतला की भाजी अजून जास्त खायला छान होणार आहे. आता ह्या मसाला एका प्लेटमध्ये काढून घेते आणि थंड झाल्यावरती बारीक असा वाटून घेणार आहे. आता इथे बघा एका साईडला त्याच कढईत मी 2 पळ्या तेल घातलं आहे. तेल तापलं की त्यामध्ये कढीपत्ता, जिरे आणि मोहरी घालून घेतलेलं आहे. आता जिरे आणि मोहरी छान तेलावरती तडतडून द्यायचं आहे. आता यामध्ये काही सुके मसाले घालून घेऊया. अर्धा चमचा हळद, एक मोठा चमचा लाल तिखट घातला आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. 1 ते 1.5 चमचा इतपत मी गरम मसाला घातला आहे. गरम मसाला जर नसेल त्याऐवजी तुम्ही किचन किंग मसाला किंवा मटन मसाल्याचा वापर केला तरी चालेल. बघा गॅसची फ्लेम अगदी स्लो ठेवायची आहे आपल्याला, कारण की मसाले हे खाली लगेच करपू शकतात. एक छोटा चमचा इथे मी बेडगी मिरचीसुद्धा घातलेली आहे. आता कोथिंबीर घालून हा मसाला मी 1 ते अर्धा मिनटं इतपत परतून घेते, म्हणजे भाजीला रंगसुद्धा छान येतो. आता बघा एका साईडला टोमॅटो, कांदा आणि जे लसूण होता तो आपण वाटून घेतला आहे आणि छान फाईन पेस्ट करायची आहे. तर बघा हे सुद्धा तेलावरती छान असं मिक्स करून घेऊया.
आता हा मसाला पण आपल्याला एक 2 ते 3 मिनटं छान परतून घ्यायचा आहे. यामुळे सुद्धा भाजीला रंगसुद्धा छान येतो आणि भाजी खायलासुद्धा छान लागते. तर बघा, मसाला इथे मी परतून घेतला आहे. आता यामध्ये स्वच्छ असा फ्लावर आणि वाटाणा मी धुवून घातला आहे. आता इथे वाटाणा फ्रोझन वापरलेला आहे. तुमच्याकडे जर ताजा मटार असेल तर तो तुम्ही इथे थोडासा एका साईडला उकळून घेतला तरीसुद्धा चालेल. म्हणजे फ्लॉवरमध्ये वाटाणा हा परफेक्ट शिजला जाईल आणि कच्चा देखील राहणार नाही. आता बघा, यामध्ये लागेल इतपत पाणी घालून घेते. पाणी जास्तसुद्धा घालायचं नाही आहे, कारण की भाजी आपल्याला जास्तसुद्धा पातळ करायची नाही आहे. चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि 3 ते 4 मिनटासाठी भाजी झाकून ठेवूया. तर बघा, मध्ये आधी चेक करत मी एक 5 ते 6 मिनटं ही भाजी शिजायला लागलेला आहे आणि आपला वाटाणासुद्धा परफेक्ट शिजला आहे आणि जो फ्लावर आहे तो सुद्धा छान असा शिजून झालेला आहे. वरनं भरपूर अशी कोथिंबीर घालूया आणि गॅसची फ्लेम आपण बंद करून ठेवूया. अगदी चमचमीत होते ही भाजी. तुम्ही पुरीबरोबरसुद्धा खाऊ शकता, भाकरीबरोबर खा, भाताबरोबर खा किंवा मग चपातीबरोबर खा. पाहुणे आल्यावरती नक्कीच करून बघा, ही भाजी खूप जास्त अप्रतिम लागते. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक, एक सबस्क्राईब करायला विसरू नका.